मित्रांनो, ही लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत मराठ्यांच्या मुंबई वारीमधून. मराठ्यांची प्रचंड मोठी सभा अंतरवाली सराटी इथं झाली आणि तिथं जमलेल्या जवळपास कोट्यावधी मराठा समाजाचे प्रचंड हाल झाले, कारण की कसलंही नियोजन नसल्या कारणानं किंवा बाकीच्याही इतर गोष्टीमुळे मराठा बांधवांचे हाल झाले. परंतु ते हाल आता होता कामा नये याच्यासाठी या मुंबई वारीमध्ये मराठा बांधवांनी काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे. ज्याला जसं जमल, ज्याच्या पद्धतीनं जसं जमल त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं या वारीसाठी स्वतःचं समर्पण, स्वतःचा खरं तर वेळ देताना मराठा बांधव पाहायला मिळतोय. एवढंच काय तर हा व्हिडिओ तुम्हाला दाखवला जातोय. या व्हिडिओमध्ये अक्षरशः गाडीमध्ये बसलेला मराठा बांधव नको नको म्हणतोय. पाण्याची बाटली असेल, खायच्या ज्या वस्तू आहेत तर त्या नको नको हात जोडून नाही म्हणण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांनी सहकार्य करायला सुरुवात केलेली आहे. आपला माणूस आपल्या माणसाच्या कामाला येताना सगळ्यात पहिल्यांदा आज कुठेतरी पाहायला मिळतंय. हे तेच बांधव होते छोट्याशा वादावरनं एकमेकांवरती कोयते उगारणारे, परंतु आज एकमेकांवरती खऱ्या अर्थानं जीव ओवाळून टाकताना हे मराठा बांधव पाहायला मिळतात. आणि या सगळ्या गोष्टीचं श्रेय जातं ते म्हणजे manoj jarange patil यांना. त्यांनीच खरं तर हा विखुरलेला मराठा समाज एकत्र केला, या मराठा समाजाची वज्रमूठ बांधली आणि या मराठा समाजाला खऱ्या अर्थानं एक नवी दिशा देण्याचं काम केलं. या लढ्याचं काही हो, परंतु खरं यश मराठा बांधवांच्या पदरात पडलेलं आहे. एकमेकांना जीव लावणारा मराठा बांधव, खऱ्या अर्थाने एकमेकांच्या पाठीशी खंबीर उभा राहणारा मराठा बांधव आता जागृत झालेला या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, ही सगळी लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला मराठ्यांच्या मुंबई वारीतनं दाखवतो आहोत. मराठ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. उद्या मराठा बांधव मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी ध्वजारोहण करून खऱ्या अर्थानं मराठ्यांचं हे आंदोलन पेटणार आहे. सरकारकडे मागितलेला वेळ, त्याच्यानंतर काल लोणावळ्यामध्ये सुद्धा मराठ्यांची ही मुंबई वारी काही वेळासाठी थांबवली होती, जेणेकरून शासन दरबारातनं काहीतरी निर्णय येईल अशा पद्धतीची आशा मराठा बांधवांना होती. परंतु सरकारची उदासीनता स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते आणि आता शेवटी मराठा बांधव थांबणार नाही. एकमेकांना सहकार्य करण्यासाठी हा मराठा बांधव पुढे आलेला पाहून खरंच आज manoj jarange पाटलांना धन्यवाद द्यावे वाटतात. त्यांचे मानावे तेवढे आभार, त्यांचं मानावे तेवढं कौतुक खरं तर कमीच आहे. त्यांनी हा मराठा समाज एकत्र केला, एकमेकांच्या प्रती हा आदरभाव, एकमेकांच्या प्रती हे प्रेम जागृत केलं आणि आज मराठा बांधव जागा झाला आहे, एकमेकांचा खरं तर धागा झाला आहे.